दर पावसाळ्यात मेळघाटात दूषित पाण्याने येथील अनेक आदिवासी गावे प्रभावित होत असतात. आता यावर्षी पुन्हा चिखलदरा येथील त्रेचाळीस आदिवासी बांधव आजारी पडल्याने आरोग्य विभागासह येथील प्रशासनाच्या कामाची पोलखोल झाली आहे. दूषित पाण्याने सुनील येवले नामक तरुणाचा सुद्धा मृत्यू झाल्याची माहिती कळताच आमदार रवी राणा यांनी सुद्धा गावी तात्काळ धाव घेतली. आमदार रवी राणा यांनी मृतकांच्या कुटुंबियांची भेट घेऊन आस्थेने विचारपूस करून त्यांची सांत्वना केली. कुटुंबियांना तातडीने पंचवीस लाखाची मदत डीपीडीसी फंडातून देण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
चिखलदरा तालुक्यातील चुरणी येथील दहेंद्री व ढाणा येथील विहिरीतील दूषित पाण्यामुळे त्रेचाळीस आदिवासी बांधव आजारी झालेत. आमदार रवी राणा यांनी तातडीने ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन रुग्णांची भेट घेतली. जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याशी तातडीने संपर्क साधून आमदार रवी राणा यांनी वैद्यकीय पथकाला गावात बोलावले आणि तात्काळ कॅम्प लावून सर्व गावकऱ्यांची आरोग्य तपासणी करून योग्य ते औषधोपचार उपलब्ध करून दिलेत.
आज ग्रामीण रुग्णालय चुरणीमध्ये संपूर्ण ग्रामीण रुग्णालय चुरणीमध्ये देहाद्रीचे पेशंट ग्रामीण रुग्णालयामध्ये जे व्यवस्था आहे, डॉक्टर स्वतः सोबत आहे, सगळे याची पाहणी केली, पेशंटला भेटलो आणि ग्रामीण रुग्णालय ज्या ज्या ठिकाणी आहे, ज्या ज्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून तीस बेडचं जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी सगळ्या सुविधा असल्या पाहिजे, औषध असले पाहिजे, डॉक्टर असले पाहिजे, नर्स असले पाहिजे. आणि गावागावामध्ये जर दूषित पाणी पिल्यामुळं जर लोकांच्या जीवाशी खेळत असेल अशा अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आज देहाद्री गावामधले त्रेचाळीस पेशंट हे खऱ्या अर्थानं या ग्रामीण रुग्णालयामध्ये ॲडमिट होते. डॉक्टरांनी चांगला इलाज करून त्यांना काही लोकांना सुट्टी झाली, काही अजूनही ॲडमिट आहे. पण त्या ग्रामसेवकावर, बी डी ओवर, डी एच ओ जे संबंधित अधिकारी आहेत, जे खऱ्या अर्थानं प्रत्येक गावातलं पाण्याचं सॅम्पल तपासलं पाहिजे, पाणी शुद्ध ठेवलं पाहिजे, लोकांच्या जीवाशी खेळलं नाही पाहिजे, या संदर्भात दक्षता घेतली पाहिजे. जिल्हा प्रशासनाने याच्यावर कारवाई केली पाहिजे अशी मागणी मी डी पी डी सीमध्ये केली होती. आणि ग्रामसेवक जो आहे त्याची ताबडतोब बदली झाली पाहिजे आणि त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे की त्यांनी का लक्ष दिलं नाही, आज इतक्या लोकांच्या जीवाशी तो खेळला, त्याच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई झाली पाहिजे.
याच दूषित पाण्याने गंभीर आजारी पडून मृत्युमुखी पडलेल्या सुनील येवले नावाच्या तरुणाच्या कुटुंबियांची भेट घेऊन आस्थेने विचारपूस करून सांत्वन केलेत. तसेच या कुटुंबियांना तातडीने पंचवीस लाखांची मदत डीपीडीसी फंडातून देण्याची मागणी केली आहे व या परिवाराला मदत मिळवून देण्याचे अभिवचन आमदार रवी राणा यांनी दिलेत. यावेळी वैद्यकीय पथक, बीडीओ, ग्रामसेवक, ठाणेदार यांना सोबत घेऊन आमदार रवी राणा यांनी गावागावात जाऊन पाहणी केली. प्रत्येक ठिकाणच्या पाण्याचे नमुने घेऊन तात्काळ परीक्षण करण्याचे निर्देश आमदार रवी राणा यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत.
आज चुरणीच्या पी एस सीमध्ये मी आलेलो आहे. त्रेचाळीस पेशंट हे खऱ्या अर्थात देहाद्री गावातून विहिरीमधलं दूषित पाणी पिल्यामुळं त्रेचाळीस पेशंट आढळले. तातडीनं त्यांना चुरणी पी एच सीमध्ये आणि काही अमरावतीमध्ये रेफर केले. त्रेचाळीस पेशंटपैकी आता सात दहा आठ दहा पेशंट इथे ॲडमिट आहे सध्या आणि अत्यंत सिरियस होते. दह्याद्री गावामध्ये जे विहिरीमधलं जे पाणी आहे ते दूषित पाणी असल्यामुळं गावकऱ्यांनी पिलं आणि त्याच्यामध्ये जिल्हा परिषद प्रशासन, बी डी ओ, इथलं आरोग्याचं डिपार्टमेंट या सगळ्या लोकांनी दुर्लक्ष केल्यामुळं आज खऱ्या अर्थानं त्रेचाळीस लोकांचे जीव वाचवण्यामध्ये डॉक्टरांची मेहनत, डॉक्टरांनी पुढाकार घेतला म्हणून लवकर तातडीनं या पेशंटचा इलाज होत आहे, यांना चांगला इलाज मिळत आहे. लहान मुलंसुद्धा याच्यामध्ये आहे आणि त्रेचाळीस पेशंटपैकी जवळपास तीस पेशंट, तीसच्या वर पेशंट सुट्टी झाली ना, तीसपेक्षा जास्त पेशंट दह्याद्री गावामधले सुट्टी झाले, डिस्चार्ज झाले. आणि आता या ज्या पेशंटचा इलाज चालू आहे ते सुद्धा जवळपास धोक्यातून बाहेर निघालेले आहे. आणि मी स्वतः दह्याद्री गावामध्ये सुद्धा आता जाणार आहे, ती बॉडीसुद्धा पाहणार आहे. ज्या विहिरीमध्ये दूषित पाणी होतं त्या दूषित पाण्यामुळं ज्या लोकांना पाणी पिल्यामुळं खऱ्या अर्थानं आपल्या जीवा धोक्यात आलं होतं, जीवन धोक्यात आलं होतं आणि अनेक पेशंट दगावता दगावता वाचवले वाचले आणि एक पेशंट येवले तो त्याच्यामध्ये मरण पावला. त्या कुटुंबाला सुद्धा भेट देणार आहे. मला असं वाटतं की जिल्हा प्रशासनानं ते सी एस असू द्या, डी एच ओ असू द्या की जिल्हा परिषदच्या यंत्रणा असू द्या, प्रत्येक गावातल्या पाण्याचं सॅम्पल घेतलं पाहिजे, शहरातल्या पाण्याचं सॅम्पल घेतलं पाहिजे. अशा प्रकारे लोकांच्या जीवाशी न खेळता आज त्रेचाळीस त्रेचाळीस पेशंट दह्याद्री गावामधून ॲडमिट झाले. विहिरीमधलं चुकीचं पाणी पिऊन, दूषित पाणी पिऊन त्यांनी आपला जीव जीव की प्राण अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये त्यांनी आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्या इलाज करून घेतला. अशी दुर्घटना दुसरीकडे होऊ नये म्हणून जिल्हा प्रशासनाला माझी ताकीद आहे की प्रत्येक गावातला पाण्याचा सॅम्पल घ्या आणि तो जो तिथला ग्रामसेवक आहे दह्याद्री गावामधला त्याच्यावर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. त्याची बदली होण्यासंदर्भात डेप्युटीसीमध्ये निर्णय झाला होता, त्याच्या संदर्भात सुद्धा कारवाईची मागणी करणार आहे. त्याला लवकरच त्या ग्रामसेवकाचं निलंबन झालं पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणीसुद्धा करणार आहे. आज सगळ्या पेशंटची भेट घेतली, जवळपास आज सगळे पेशंट सुरक्षित आहे, चांगले आहे. लवकरच त्यांना इथे डिस्चार्ज होईल आणि आपल्या घरी जाईल.
कुठल्याही परिस्थितीत आदिवासींना शुद्ध व स्वच्छ आरोग्यदायी पिण्याचे पाणी मिळावे यासाठी यंत्रणेने सज्ज राहावे व यात कुठलीही हयगय सहन केली जाणार नाही, असा सज्जड दम आमदार रवी राणा यांनी दिला. यावेळी राजेश वर्मा, नागेश मुंडे, सोनू मालवीय, आयुष मालवीय, किशोर बैठकर, परशुराम बैठकर, भानू अधिकार, रामदास बच्चलेसह अनेक नागरिक उपस्थित होते.